आदरणीय मधुसूदन महाराज, माधवीताई आणि मधुकर पाटील महाराज, आबा देसाई माझे मित्र जुने आणि सर्व बंधू भगिनी, त्यात माझे पत्रकार बंधुमित्रही आहेत. आज वास्तविक माधवीताईंनी ते गारगोटीला घरी आल्यानंतर या परिसराबद्दल माहिती द्या म्हणून सांगितलं. मी एक पुस्तक लिहिलेलं, अजून ते छापलेलं नाही, पण हा जो परिसर आहे याच्यामध्ये अनेक भाग आहेत. रांगणा किल्ला आहे, सिद्धोबाची गुहा आहे, पालीच्या गुहा आहेत, भुदरगडावरचं गड आणि त्यावरची बुद्ध लेणी आहेत आणि दाजीपूर अभयारण्य वगैरे हा सगळा भाग आहे. त्याच्यामध्ये वेदगंगा हे नाव कसं पडलं हे मलाही खरोखर माहीत नाही. आणि वेदगंगेच्या काठी काही ऋषी पूर्वी तपस्या करत होते का याच्याबद्दलही माझ्याकडे काही सबळ पुरावा नाही. रांगणा किल्ला म्हणाल तर छत्रपती शिवाजी महाराज रांगणा किल्ल्याला भेट दिलेली आहे. भुदरगडवर छत्रपती शिवाजी महाराज कधीही आलेले नाही. मी छत्रपती शिवाजी महाराजांचं चरित्र लिहिलेलं आहे. भुदरगड किल्ला हा आदिलशहाच्या ताब्यातला आहे. आम्ही घाडगे देसाई, आम्हाला इनाम जमिनी आहे त्या आदिलशहाच्या आहेत. त्यामुळे कोल्हापूर जिल्हा पन्हाळ्यासह आदिलशहाच्या ताब्यात होता. तो शिवाजी महाराजांच्या जीवनामध्ये फार उशिरा पन्हाळगड त्यांच्या ताब्यात आलेला आहे. राजाराम छत्रपतींना ज्या वेळेला जिंजीला जायचं होतं त्यावेळी ते याच मार्गे त्याला रांगण्याला थांबलेले आहेत आणि तिथून खाली कोकण मार्गे ते पुढं गेलेले आहेत. या ठिकाणी पाटगावला जे मंदिर आहे भद्रकालिनी शिवाचं, शिव पार्वती हे संकुल आहे. आणि छत्रपती शाहू महाराजांनी ज्या वेळेला वेदोक्त प्रकरणानंतर क्षात्र जगद्गुरू मठाची स्थापना केली त्यावेळी हा जो मठ आपला आहे या मठाची बॅकग्राऊंड अशी आहे की त्या ठिकाणी तुरुतगिरी महंतगिरी म्हणजे गिरी परंपरेतले फार मोठे संत होऊन गेले, त्यांच्या त्या जिवंत समाधी आहे. आणि या ठिकाणी असणाऱ्या मौनी महाराजांना, म्हणजे ते उत्तूर आजऱ्याकडून आलेले होते, त्यांचं दर्शन घेण्यासाठी छत्रपती शिवाजी महाराज या मार्गाने आले आणि त्याचं नाव विजयपथ असं आहे.
हा भाग पन्हाळ्याचा, हा जो पाटगावचा भाग आहे हा भाग कोकणाशी जोडलेला आहे. म्हणजे कोकणाचे अनेक लोक या भद्रकालीचे भक्त आहेत, मोठ्या प्रमाणामध्ये ते उत्सव करतात. आणि छत्रपती शाहू महाराजांनी इथं जवळजवळ सोळाशे एकर जमीन क्षात्र जगद्गुरूंना म्हणजे सदाशिवराव बेनाडीकरांना दिलेली होती आणि ती आजही त्यांच्या ताब्यात आहे. या मठाचं कार्य या भागामध्ये बहुजन समाजासाठी एकोपा निर्माण व्हावा अशा तऱ्हेचं होतं. आणि ही थोडीशी त्यावेळची सामाजिक क्रांतीने बंडखोरी होती छत्रपती शाहू महाराजांची. ज्या छत्रपतींना क्षुद्र म्हटलं त्यानंतर जे सगळा गदारोळ झाला त्याचा हा परिपाक होता. दुर्दैवाने क्षात्र जगद्गुरू पीठाचे जे बेनाडीकर होते, सदाशिवराव बेनाडीकर, यांचे जयसिंगराव पवार प्राध्यापक आहेत, त्यांनी त्याच्यावरती पुस्तके काढलेले आहे. आणि त्यामध्ये क्षात्र जगद्गुरूचे जे निकटवर्तीय मित्र होते त्यात माझे आजोबाई होते, व्ही डी देसाई, ते जिल्हा संघाचे अध्यक्ष होते. तर त्यावेळचा ग्रुप जो क्षात्र जगद्गुरू होता आणि क्षात्र जगद्गुरूंची विद्वत्ता ही अद्वितीय होती. म्हणजे छत्रपती शाहू महाराजांनी त्यांना जे क्षात्र जगद्गुरू म्हणून निवडलं त्याचं कारण तेवढंच मोठं होतं. अतिशय विद्वान व्यक्ती होती ती. त्यांची भाषणं जर तुम्हाला कधी पुस्तक मिळालं तर जरूर वाचा. आणि बहुजन समाजामध्ये पुरोगामी विचाराची जी लाट महाराष्ट्रामध्ये आली त्याचं कारण क्षात्र जगद्गुरू पीठ आणि शाहू महाराज असं होतं. म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज आणि त्याच्यानंतर महात्मा फुले, शाहू महाराज, आंबेडकर ही सगळी जी महाराष्ट्राची विचारसरणी आहे ही या विचारसरणीचं मूळ हे पाटगावचं क्षात्र जगद्गुरू पीठ आहे. दुर्दैवाने ते ज्या पद्धतीने क्रियाशील व्हायला पाहिजे होतं त्या पद्धतीने झालेलं नाही. मी लहानपणी रांगणा, हे सिद्धोबाचा डोंगर, पाटगाव मठ, पालीच्या गुहा, भुदरगड हे सगळं हे केलं. मी ज्या वेळेला भुदरगडवर पूर्वी जात होतो त्यावेळी मला कल्पना नव्हती, पण आता तिथं भैरोबाचं म्हणून जे देऊळ आहे, भैरी म्हणजे शिवाचा कोतवाल सेनापती, त्याचं जे तिथं मंदिर आहे ते मंदिराची रचना पूर्वी मला अनेक वेळा बघून सुद्धा माहीत नव्हतं, पण बुद्ध जीवनावरती लिहिलं, बुद्धाच्या सगळ्या ठिकाणी भारतातल्या जाऊन आलो, नेपाळला जाऊन आलो, आणि त्यानंतर माझ्या असं लक्षात आलं की ती जी वैशिष्ट्यपूर्ण इमारत आहे आत्ताची मंदिराची, ते म्हणजे बुद्ध चैत्य आहे.
ते चैत्य आहे आणि आतल्या बाजूला गाभाऱ्यामध्ये चैत्य फोडून त्या ठिकाणी मूर्ती बसवलेली आहे. कारण बुद्ध धर्मामध्ये मूर्तीपूजा अमान्य आहे, त्यामुळे त्यांच्या याच्यामध्ये असत नाही. लेण्याद्री गणपतीच्या बाबतीत तसाच भाग आहे. तर हे मी अशासाठी सांगतो की ज्या अर्थी बुद्ध लेणी आहे त्या अर्थी बुद्ध विहार असला पाहिजे, हा माझा तर्क होता. आणि गडावर सगळीकडे फिरलो, गडाच्या तटाच्या खाली फिरलो आणि मग मला असं दिसलं की कोरूचा दगड किंवा वाघाचा दगड म्हणून एक जो भाग आहे, एक प्रचंड मोठी शिळा आहे आणि त्यामध्ये कोरलेलं आहे. आतमध्ये चार माणसं आरामात आतमध्ये ध्यान करू शकतात, राहू शकतात, अशी ती भूमिका आहे. पालीच्या डोंगराचा भाग जो आहे, गुहा आहे, त्या त्याच्याही पेक्षा प्राचीन आहे. त्याच ठिकाणी गारगोटीच्या त्या तरुण स्वातंत्र्य सैनिकांनी बंड केलं आणि भुदरगडचा खजिना फोडण्याचा प्रयत्न करण्यापूर्वी ते पालीच्या गुहेमध्ये अनेक दिवस राहत होते आणि तिथून ते रात्री इंदुबाईच्या मंदिरामध्ये आले गारगोटीच्या, आणि तिथून तो रात्री त्यांनी दरोडा घातला. त्यामध्ये त्या स्वातंत्र्य सैनिकांच्यामध्ये सगळ्या जाती धर्माचे लोक होते आणि ते त्या ठिकाणी बळी गेले. एका सैनिकाला म्हणजे त्या स्वातंत्र्य सैनिकाला गोळी लागली होती, तो तडफडत होता. माझे वडील गावकामगार पाटील होते, त्यांना सादरी म्हणून जो डी एस पी होता त्यांनी बोलवलं पंचनाम्यासाठी. तो तडफडणाऱ्या स्वातंत्र्य सैनिकाला वडील पाणी द्यायला गेले, त्यांनी पाणी सुद्धा देऊ दिलं नाही. आणि हा जो भुदरगड किल्ला आहे, भुदरगड तालुका, हा पूर्वी कचेरी होती भुदरगडावर, ती नंतर खाली आली. तर या ठिकाणी स्वातंत्र्य सैनिकांचं जे हुतात्मा स्मारक आहे ते त्याचं आजही आपल्याला त्याचं महत्त्व दिसून येतं. आम्ही मध्यंतरी पंच्याहत्तरी त्या हुतात्मा स्मारकाची केली मोठ्या प्रमाणामध्ये, त्यावेळी फ्लेक्स लावले सगळ्या स्वातंत्र्य सैनिकांचे, स्टॅ हे जे होते फ्लेक्स होते ते आठ बैलगाड्यातून आम्ही मोठी मिरवणूक काढली. आणि भारतभर लोकांना हे कळलं की त्यावेळेला हे बळी जे गेले ते भारतातलं पहिलं उदाहरण होतं. सात तरुण मुलं एकाच वेळी स्वातंत्र्यासाठी बळी जातात. आणि नेताजी सुभाषचंद्रांना सुद्धा ते जर्मनीमध्ये कळलं, महात्मा गांधींना कानावर गेली ही याची. तर अशा तऱ्हेने हा तालुका असा व्हायब्रंट तालुका आहे, धर्माच्या रीतीने स्वातंत्र्याच्या रीतीने हा भाग आहे. आता मी आपल्याला सांगतो की आबा देसाईंनी यांनी सांगितलेले ते अद्वैत वेदांताचा जो भाग आहे तो ब्रह्मसूत्राचा अभ्यास करताना आता तो ब्रह्मजिज्ञासापासून आम्ही सुरू करायचं आणि ब्रह्मम सत्यम जगन मिथ्या याला ब्रह्मवाक्य असं फिलॉसॉफीमध्ये आम्ही म्हणतो. तर त्यांनी फार सोप्या चांगल्या भाषेमध्ये उदाहरणामध्ये सांगितलं. मी आज तत्वज्ञानाकडे किंवा त्या वारकरी संप्रदायाच्या ॲनालिसिसकडे वळत नाही, बुद्ध विचाराकडे थोडंसं मी वळतो. की अशासाठी वळतो की बुद्धाचं सम्राट अशोकावर मी अलीकडे पुस्तक लिहिलं आहे.
हे करत असताना त्याच्या अगोदर हिमालयामधलं एक पाच मिनिटं आपल्याला सांगतो की नर्मदा परिक्रमा मी केली, एकदा फसली, दुसऱ्यांदा परत गेलो. त्यावेळेला अमरकंटकला, पेडरा रोडवरून जायचं अमरकंटकला असाच भाग आहे आणि तिथं दोन नद्यांचा तिथं उगम आहे, नर्मदा नदी आणि दुसरी नदी आहे, एक पूर्व वाहिनी आहे, एक पश्चिम वाहिनी आहे. आणि त्यानंतर ज्या वेळेला कैलास मानसच्या मी दोन वेळा यात्रा केली, त्या यात्रेमध्ये ज्या नद्या आहेत सतलज, ब्रह्मपुत्रा, झेलम या नद्यांचे उगम मी पाहिले. गंगेचा उगम पाहिला, नुसतं गंगा मंदिराजवळ नाही, गंगेच्या उगमाला दोन वेळा गेलो आणि एक वेळ तपोवनला गेलो. ते ग्लेशियर ओलांडून वरती एक भाग अतिशय स्वर्गीय भाग आहे, तिथं गेलो. आता ह्या सगळ्या कृष्णा नदीचा उगम पाहिला आहे, या सगळ्या नदीचा उगम पाहत असताना माझ्याकडून एक आजपर्यंत, मी आता सत्याहत्तर वर्षाचा आहे, एक चूक राहून गेलेली होती की माझं गाव इथं गारगोटी असून नेटिव्ह कोल्हापूरला साठ वर्ष राहिल्यामुळं, पत्रकारितेमध्ये व्यापल्यामुळं वेदगंगेच्या उगमाला इच्छा असून कधी आलो नव्हतो. ते मधुसूदन महाराज आणि माधवीताईंच्या आणि आपणा सर्वांच्यामुळं हा योग आला. तर त्यामुळं ह्या सगळ्या नद्यांच्या उगमाला गेल्यानंतर ऋषीचं कूळ आणि नदीचं मूळ कधी शोधणे म्हणतात, कारण ते तसं सापडत नाही. गंगेचं मी बघितलं, यमुनोत्रीचंही बघितलं. गंगोत्रीला तुम्ही जाता त्यावेळी तुम्हाला काय दिसतं, एक माझा अनुभव आपल्याला सांगतो. एक दोन तीन वेळा गंगोत्रीला गेलो, पुढं काय जाताच आलं नाही. एकदा ॲव्हलॉन्च झालं, अकरा आर्मीचे जवान गाडले गेले बर्फाच्या ढिगाऱ्याखाली, त्यांनी रस्ता बंद केला. दुसऱ्या खेपेला गेलो तर त्यावेळेला तसंच झालं. तिसऱ्या मात्र पुन्हा गेलो गंगोत्रीला, त्यावेळेला वरती गेलो. तर तिथं भोजपासा म्हणून आहे, भोजपासाला मी थांबलो. चार मित्र गेलो होतो. तीन मित्र म्हणाले आम्ही काय तुझ्यावर येऊ शकत नाही. शेवटी एक संन्याशी होता, तो संन्याशीने मी नुकताच बर्फ पडलेला होता, बाबा काली कामलेवालेच्या तिथं आम्ही थांबलो होतो आणि तिथून वर गेलो. वर गेल्यानंतर तो बर्फामध्ये संन्याशी तरुण पुढं चालत होता आणि मी पाठीमागून चालत होतो. त्याचं जरा काही अंतरावर होता. अरे म्हटलं ही लाल फुलं कसली बर्फामध्ये उमरले. पुढं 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 गेलो, म्हटलं अरे फुलं कशी उमरलेत. आणि ज्यावेळेला मला कळलं, आम्ही जिथं तिथं बसलो एका दगडावर, त्यावेळी त्या तरुण संन्याशाचा पाय बर्फाच्या ह्याच्यामुळं स्किन फुटलेली होती आणि त्याच्या पायातून रक्त येत होतं आणि त्याची ती फुलासारखं दिसत होतं. आम्ही दोघंच होतो. बर्फखंड असे मोठे मोठे पडायचे आणि तितकी इतकी भयान शांतता होती की त्या शांततेमध्ये आपल्याला हे कळायचंच नाही.
भीती वाटायची असं ते वातावरणात. तिथं गंगेचं पाणी घेतलं आणि आम्ही परतलो. तिथंच पंचवीस पन्नास फुटावरती साधं प्लास्टिकचं टेंट मारून प प्रयागगिरी महाराज म्हणून राहत होते. तर मी म्हटलं, बाबा थोडं गरम पाणी मिलेगा? अरे आओ बेटा म्हणाल, मिलेगा. मग तिथं आम्ही थोडं गरम पाणी घेतलं. त्याने आम्हाला कोरा चहाही करून दिला त्या महाराजांनी. पुढं माझी जवळजवळ आठ दहा वर्ष त्यांची मैत्री होती. नाशिकच्या कुंभमेळ्याला आले की मला फोन करायचे, मी जायचं. पुन्हा एकदा गंगेला पुन्हा गेलो ते फोनला जाण्यासाठी. ते म्हणाले की तुला किती लोक येणार आहेत? मी म्हटलं दहा बारा आहेत बाबा. काय काळजी करतो, मग तुझ्या भोजनाची व्यवस्था करतो. आम्ही इकडे ग्लेशियरहून दुसऱ्या दिवशी परतलो तर खरोखर त्यांनी तशी व्यवस्था केलेली होती. तर गंगेचा अनुभव, यमुनोत्रीला मी दोन वेळा गेलो. या सगळ्यामध्ये एक साम्य दिसतं मला की त्या जागा अतिशय पवित्र असतात. मी मानस सरोवरामधलं आणलेलं तीर्थ आणि गोमुखमधलं आणलेलं तीर्थ वीस वीस वर्ष त्या पाण्यामध्ये आळी सुद्धा झालेली, इतकं शुद्ध ते तीर्थ होतं. कैलास मानसचा अनुभवही असाच. आज जसा आपण छोटासा ट्रेक केला तसा जवळजवळ तो तिबेटमध्ये काली नदीच्या काठाने आम्ही जात होतो आणि असेच टेंट पडायचे, असेच वीस पंचवीस माणसं होतो. मधुसूदन महाराजांसारखे रामबाबा म्हणून होते बद्रीनाथचे, वय त्यांचं चौऱ्याऐंशी होतं, तेही आमच्यावर होते. आमची ज्या वेळेला मेडिकल कडक टेस्ट झाली ह्याला ऑल इंडिया मेडिकल इन्स्टिट्यूटला दिल्लीला, त्यावेळी त्या सुप्रिटेंटनी रामबाबांना बोलवून सांगितलं, बाबा आपकी उम्र ज़्यादा है, हम आपको नहीं छोड़ सकते हैं, परमिशन नहीं दे सकते. ते शबनम बॅग होती, ते तिथनं गेले. जाताना त्या डॉक्टरच्या हातात आमच्या पंचवीस तीस लोकांच्या समोर हातात हात घेताना सांगितलं, तू नाही तेरा बाप मुझे छोडेगा. आणि तिथनं जे गेले ते सरळ राष्ट्रपती भवनात गेले. आम्ही तिथंच होतो. अर्ध्या तासात राष्ट्रपती भवनात फोन आला की रामबाबांना जाने दो. आले रामबाबा आमच्याबरोबर. ते सिद्ध पुरुष होते. मी त्या तकलाकोट म्हणून कैलासला जाण्यापूर्वी चायनामधला कॅम्प होता, तिथं मी आत धाब्याचं घर होतं त्याच्या आत बसलो होतो आणि रामदेव रामबाबा ह्याचे होते, साधी कॉट टाकलेली ह्याची, तिथं झोपलेले होते. मी तिथं बसून दोन तीन वेळा मी जप करत होतो ओम नमः शिवायचा. स्ट्रॉंगली अशी टेलिपॅथिक मेसेज पाठवला, बाबा धूप बढ़ रही है, अंदर आ आ जाइए, अंदर आ जाइए. असं दोन तीन मिनटं केल्यानंतर त्या कॉटवरनं उठले काठी घेऊन, दिसायला असेच होते आणि म्हणाले बेटा मुझे बुलाया है. तर अशी सिद्ध माणसंही मी हिमालयामध्ये बघितली. त्या तपोवनच्या गुंफेमध्ये सुभद्रा माता म्हणून होत्या, एकटी बाई नऊ वर्ष बर्फाच्या गुहेत राहिली होती.
आणि रा कंप्लीट त्याच्यामध्ये खाली तुम्हाला येताच येत नाही. तुम्हाला ग्लेशियरहून येताना सकाळी जी रचना असते बर्फखंडाची ती वेगळी असते, संध्याकाळी वेगळी असते, गाईडशिवाय येताच येत नाही. तर स्पायडरमॅनसारखा खडा चढ चढून वरती जावं लागतं, येतानाही तसंच असतं. हा सगळा हिमालयामध्ये मी स्पिती व्हॅली, राहुल म्हणजे कैलास मानस झाला, नेपाळ झालं, तिबेट झालं, पूर्ण हिमालयन रेंजेस मी फिरलो. राजौरी पूंछ जो पाकिस्तान बॉर्डरला भाग आहे वैष्णोदेवीपासून याचा, अमरनाथला मी तीन चार वेळा गेलो, बालटल मार्गे, चंदनवाडी मार्गे असा. नंतर बद्रीनाथला मी पाच सहा वेळा गेलो, केदारनाथला पाच सहा वेळा गेलो. हिमालय हा एक डंख आहे, म्हणजे तो जर तुम्हाला एकदा त्या सापाने चावलं तर तुम्ही ॲडिक्ट होऊन जातात. तुम्ही दरवर्षी तुम्हाला हिमालय बोलवतो. रामबाबा म्हणायचे की कैलास ने तुमको बुलाया है इसलिए तुम आ सकते हैं. तसं हा जो परिसर आहे हिमालयातून इतक्या वेळा आल्यानंतर हा संपूर्ण भुदरगड तालुका, राधानगरी तालुक्याचा हिमालयाचा एक पीस आहे. हिमालयामध्ये तुम्हाला जायचे नाही, फक्त इथं बर्फ नाही एवढाच भाग आहे. नाहीतर या ठिकाणी ध्यान धारणेला म्हणा किंवा ह्याला सगळ्याला अतिशय सुंदर असा भाग आहे. भद्रकालीचं मंदिर सुद्धा तिथं नवचंडीचं आव्हान होतं, लोकांची खूप त्या याच्यावरती श्रद्धा आहे. तर दोन भाग याच्यामध्ये असे होतात की वारकरी संप्रदायांना आबा किंवा मधुकर पाटील बाबा महाराज काय म्हटले हे कळणार, चांगल्या रीतीने कळणार. याच्यामध्ये काही पत्रकार आहेत, नवीन नवीन पिढीचे लोक आहेत, त्यांच्यापुढे हे सगळं फार अनाकलनीय भाग असतो. आज मोबाईल आणि टी व्हीच्या जमान्यामध्ये आमच्यामध्ये येणारं आयसोलेशन जे आहे, फ्रस्ट्रेशन आहे, ताणतणाव आहे, त्याला असे कॅम्प वरचेवर व्हायला पाहिजे की निसर्गाच्या सानिध्यामध्ये जर तुम्ही याल तर तुमचे ताणतणाव राहणार नाही. आज काही दिवसानंतर मला असं वाटतं की याच्यामध्ये नवीन भाग आलेला आहे. मी इस्रायलला गेलो होतो. इस्रायलमध्ये कृत्रिम बुद्धिमत्तेचं हे सुरू पर्व झालेलंच होतं आणि तिथून आल्यानंतर मी म्हटलं की इंडियामध्ये आता लवकरच हे वारं येईल. म्हणजे मोबाईल टी व्हीपेक्षा सुद्धा ए आयचा जो भाग आहे कृत्रिम बुद्धिमत्तेचा, हा म्हणजे तुम्हाला तुम्ही जर त्याचे गुलाम झालात, ॲडिक्ट झालात तर संपलं तुमचं, बुद्धी तुमची विचार करायची क्षमताही निघून जाईल. तर त्यामुळे मला असं वाटतं की या ठिकाणी मोबाईलची रेंज बहुतेक नाही आहे, येत नाही आहे. तर विपश्यनेमध्ये सुद्धा लोकांनी बघितलं असेल की दहा दिवस तुम्हाला मोबाईल वगैरे काही नसतं, मन शांत राहतं. डिटॉक्सिंग म्हणतो ना, ते करण्यासाठी माझं तर म्हणणं आहे की असे कॅम्प तुम्ही वर्षातून तीन चार कॅम्प घ्यावेत निरनिराळ्या भागातल्या लोकांना, आणि त्यांना मेंटली आणि या रीतीने अत्यंत सुरक्षित करता येईल.
आता भागाचं पत्रकार म्हणून मी टाइम्स ऑफ इंडियात काम केलं, पी टी आयचं दहा वर्ष केलं, माझं दैनिक होतं सिंहवाणी म्हणून वीस वर्ष. एक पत्रकार आमच्यातला जागा होतो आणि त्यावेळेला काही प्रश्न तुम्हाला असे मांडावेसे वाटतात की हैदराबादमध्ये आज अशी अत्यंत सुंदर पर्यावरण असणारं उद्ध्वस्त होत निघालेलं आहे. अंबानीच्या पोराला कृत्रिम झू बनवण्याला परवानगी मिळते कारण त्यातनं पैशाचं इन्कम होणार आहे. या भागातली वेदना अशी आहे की सॅटेलाईटमधून जर तुम्ही फोटो बघितलेत तर पूर्ण हा आमचा सह्याद्री बेल्टवर रेड बेल्ट असा दिसायला लागला, इतकी झाडी तोडलेली आहे. गोव्याला जायला इतके मार्ग असताना नवनवीन मार्ग व्हायला लागले. आमचा इथं विरोध आहे शक्तिपीठ मार्गाला, पण हा करणारच हा भाग आहे. आता इथे बॅकवॉटर एरियाला आपण जवळ आहे. बॅकवॉटर एरियाला जो तिथं टनेल म्हटलंय त्याच्या दीडशे पेजीच्या अहवालामध्ये अदानी टनेल पाडायला लागलाय. तिथं काही मशिनरी आली होती, पाडलेलं आहे बहुतेक, आणि त्याचं पाणी ह्या पाटगावाच्या धरणाचं पाणी संपूर्ण ह्याला जाणार आहे खाली. तर जे वीस हायड्रो इलेक्ट्रिक प्रोजेक्ट आहेत आपल्या सह्याद्री बेल्टवरचे, पश्चिम घाटावरचे, ते सगळे अदानीला दिले. ते पाणी तो वापरणार आणि त्याच्यातून वीज निर्मिती करून विक्री करून व्यवसाय करणार. ह्याला आमचा सगळ्यांचा विरोध आहे. शक्तिपीठ महामार्गामध्ये इतक्या चांगल्या नदीच्या मळीच्या जमिनी जायला लागले की शेतकऱ्यांनी रक्ताने लिहून देऊन विरोध करून त्यांना अटक करायचं, हे करायचं, ही नाटकं सगळी सुरू झालेली आहे. ही कशासाठी? तर गडचिरोलीमध्ये अदानीच्या ज्या खाणी आहेत त्या खाणीमधलं खनिज डायरेक्ट बंदरावर या शक्तिपीठ मार्गाने जाणार आहे. हा शक्तिपीठ मार्ग, समृद्धी मार्ग हे शेतकऱ्यांच्यासाठी नाही, कुणासाठी नाही. आणि आज पत्रकारांच्यापैकी जनसुरक्षा नवीन कायदा काढलाय. आम्ही जर विरोध करायला लागलो तर त्याला देशद्रोही ठरवायचं आणि आत टाकायचं, ह्याच्याशी दुसरं नाही. मी दोन हजार चौदाला पुण्यनगरीमध्ये दिवाळी अंकामध्ये माझा लेख आहे की नवा हिटलर जन्माला आला. मी तीस एकतीस देशातून फिरलेलो आहे. ह्या एकतीस देशामध्ये मला असं दिसायला लागलं की डेमोक्रेसी जगाच्या पाठीवर कुठेही राहिलेली नाही. डेमोक्रेसीचं भूत आहे. डेमोक्रेसीच्या नावाने आज तुम्हाला जी हुकुमशाही येते ती हुकुमशाही तुम्हाला मला संपवायला निघालेली आहे. मी कुठल्याही राजकीय पक्षाचा सदस्य नाही. पत्रकार म्हणून त्रयस्थ रीतीने मला जे दिसतं ते मी बघतो. आता ह्यामध्ये नेमकं काय करायचं आहे, त्याच्यामध्ये निरनिराळे रोल आहे की त्याच्यामध्ये आता महात्मा गांधींचं शिवाजी विद्यापीठला मी गांधी स्टडी सेंटरला फिलॉसॉफी ऑफ गांधी शिकवत होतो. आफ्रिकेमध्ये मी गांधींचा इम्पॅक्ट बघितला आहे, अनेक ठिकाणी बघितलं आहे. तुषार गांधींचंही मी व्याख्यान ठेवलं होतं गडहिंग्लजला.
तर मला असं वाटायला लागलं की सेल्युलर जेलला जाऊन आल्यानंतर मी एक पुस्तक लिहिले आणि माझी अशी खात्री आपल्याला सांगतो की त्या ठिकाणच्या ऐंशी बलिदान केलेल्या स्वातंत्र्यासाठीच्या स्वातंत्र्यवीरांचे फोटो मी त्या पुस्तकात छापले. सावरकरांची ती कुटी बघून आलो, नऊ बाय अकराची आईस पैस आहे, हवेशीर आहे, सगळं आहे. तिथल्या कुठल्याही विटाच्या बांधकामावरती एक ओळी लिहिलेली मी बघितली नाही. त्यांनी महाकाव्य कुठं लिहिलं मला काय कळत नाही. आणि माझ्या पुस्तकात मी माफीपत्र छापलेलं आहे. त्या जेलच मित्र होता लंडनमध्ये शिकणारा, फ्रान्सला मी गेलो तर फ्रान्स टू डोव्हर जाताना, लंडनला जाताना त्यांनी उडी मारलेला किनारा इथनं पाठीमागच्या पडद्या एवढा या अंतरावरचा नाही. समुद्र उल्लंघन केलं कुठं? तर मला असं वाटतं की आत्ताचा जमाना खोट्या नाट्याचा आला आहे. म्हणजे निरनिराळ्या पद्धतीने तुम्ही करता. मी बाळ ठाकरेंना भेटलेलो आहे, प्रबोधनकार ठाकरेंना भेटलोय, वाजपेयींना भेटलोय, काशीरामला भेटलोय, मायावतीला भेटलोय. पत्रकार म्हणून आम्हाला तो संधी असते, गोळवलकर गुरुजींना भेटलोय. पण आता जो हिंदुत्वाचा नारा आहे, अहो मी सकाळी आमची छान चर्चा झाली, पाच सहा लोक होतो, तर मी म्हटलं त्याच्यामध्ये भारतीय तत्वज्ञानामध्ये दोन भाग आहेत. एक षटदर्शन म्हणून, दर्शन म्हणजे तत्वदर्शन, ज्यांना साक्षात्कार झालाय तर ऋषींनी मांडलेले दर्शन. त्या दर्शनामध्ये चार दर्शनं नास्तिक आहेत, जैन, बुद्ध, सांख्य, चार्वाक आणि पूर्वमीमांसा. आणि दुसरी राहिलेली तीन चार आहे ती आस्तिक आहे. देव न मानणारा सुद्धा हिंदू असतो हे अलीकडे अमान्य व्हायला लागले. आणि मधुसूदन बाबांचं एक वाक्य मला वेदगंगेच्या त्या पूजेच्या वेळचं अत्यंत महत्त्वाचं वाटतं की जे पर्यावरण वेगवेगळ्या रीतीने बिघडायला लागले, बिघडवायला लागले, त्याच्यामध्ये धर्म कोणताही होणारा विध्वंस आता तुमचा थांबवू शकत नाही. पर्यावरण विध्वंस होऊ देऊ नका, पर्यावरण जर सांभाळलं तर तुम्ही वाचलात. हा मेसेज मला अतिशय महत्त्वाचा वाटतो. आणि त्यामुळं अलीकडं ग्लोबल वॉर्मिंगचा तडाखा ग्लेशियरपासून कसा आहे मी स्वतः बघितला आहे. परंतु आता आपल्याला जे पाहिजे ते इकडून गेल्यानंतर तुमच्या घराघराभोवती अशी झाडी तयार करता आली, पर्यावरण सांभाळता आलं, तर मला वाटतं अशा कॅम्पचं एक महत्त्वाचं उद्दिष्ट साध्य होईल. आता बुद्ध संस्कृतीबद्दल मी आपल्याला सांगतो की सम्राट अशोकामुळं बुद्ध धर्म हा पूर्ण जगभर पसरलेला होता. बुद्धा सम्राट अशोकाला सम्राट का म्हणतात तर ते साम्राज्य अफाट होतं. अफगाणिस्तान, बलुचिस्तान, पाकिस्तान, म्यानमार, काश्मीर इकडे खालीपर्यंत होतं. फक्त चौलचं जे हे होतं राज्य होतं ते तेवढं त्यांनी घेतलेलं नव्हतं. बाकी संपूर्ण कलिंग युद्ध जे म्हणतात ते ओरिसा म्हणजे कलिंग, तिथं झालेल्या कलिंग युद्धाच्या ह्याच्यानंतर सम्राट अशोकाचा, दुष्ट अशोकाचा, चंड अशोकाचा शांत अशोक झाला. आणि मग अशोकाने बुद्धाच्या ज्या अस्थिनी रक्षा होत्या त्याच्या ऐंशी हजार भाग केले आणि आपल्या ऐंशी हजार मांडलिक राजांच्याकडे पाठवून तिथे तिथं स्तूप बनवले. कोल्हापूरला लक्ष्मीपुरीचा जो भाग आहे, लोकमतचं कार्यालय, त्याच्या समोरच्या बाजूला जयंती नाल्याच्या तिथं ते बुद्धाचा अस्थिनी रक्षेचा स्तूप होता. शाहू महाराज गादीवर येण्यापूर्वी महादेव वासुदेव बर्वे नावचा कोल्हापूर संस्थांचा कारभारी होता. त्यांनी कळंबा जेलमधल्या कैद्यांना सांगितलं की तिथं जो मातीचा ढिगारा देतो तो काढा आणि खाराळा बंगल्याच्या तिथं नेऊन टाका. त्यावेळेला ते कैद्याला असं वाटलं की मोठा दगड आहे, पिंक कलरचा होता. त्यांनी खाली एकाने पार घातली, दुसऱ्याने मोठं टिकाव मारलं, तर टिकाव ते दगड नव्हता, पेटी होती. आणि त्या पेटीतलं करंड्यामध्ये असणारा अस्थिनी रक्षा बाहेर पडली. त्या पेटीचे मागच्या बाजूला जे लिहिलेलं होतं त्यामध्ये त्याचं फॅसिमल काढून ब्रिटिशांना पाठवलं आणि भगवंत डॉक्टर भगवंतराव म्हणून होते, त्यांनी त्याचं अर्थ काढला, मागधी भाषेमध्ये ती लिपीमध्ये होतं की धर्मगुप्तेसू नावाच्या राजांनी हा स्तूप बुद्धाला अर्पण केलेला आहे. तर त्यामुळं हा भाग जो परिसर आहे हे बुद्ध एखादं ज्ञानपीठ असावं असा आहे. पन्हाळ्याला सुद्धा मसाई पठारावर बुद्ध गुंफा आहेत, ज्योतिबा डोंगराच्या तिथेही पोहऱ्याच्या गुंफा आहेत. तर ह्या सगळ्या जर पाऊल खुणा तुम्ही बघितल्यात तर बुद्ध काय आहे हे केव्हा तरी तुम्ही समजून घ्यायला पाहिजे. आज बाबासाहेब आंबेडकरांना कृष्णराव केळुसकरने जी शिवाजी महाराजांचं चरित्र लिहिलं, बुद्धाचं लिहिलं, सयाजीराव गायकवाडनी त्यांच्याकडून ते लिहून घेतलं. त्यातलं बुद्धाचं चरित्र ज्यावेळी त्यांनी बाबासाहेब आंबेडकरांना दिलं त्यावेळी बाबासाहेब आंबेडकरांच्या जीवनात क्रांती झाली. आज बाबासाहेबांच्यामुळं आज दलित समाज बऱ्यापैकी आर्थिक आरक्षण आहे, त्यांना सगळं सुबत्ता चांगली मिळाली, त्यांची क्रांती झाली. पण क्षत्रिय समाजामध्ये हा गैरसमज झाला की बुद्ध हा दलित वर्गाचा आहे, महारांचा आहे. हे फार चुकीचं आहे. बुद्ध हा क्षत्रिय राजपुत्र होता आणि त्यांनी जो त्याग केला तो जो काही कथा रचल्यासारख्या झाल्या तशा नाही आहेत. तर त्यावेळेला सुद्धा पाणी प्रश्न होता, रोहिणी नदीचा पाणी प्रश्न होता, त्यावरून झगडे व्हायचे, खून व्हायचे, मारामाऱ्या व्हायच्या. तर बुद्धांनी ते थांबवलं आणि बुद्धाला असं वाटलं की सामाजिक दुःखाचं या कारण काय आहे हे शोधण्यासाठी त्यांनी सर्वसंग परित्याग केला आणि गेला. ज्यावेळी त्याला निरंजना नदीच्या काठी त्याला ज्ञानप्राप्ती झाली, त्याला एनलाइटनमेंट म्हणतो. मोक्ष म्हणजे कुठं पळून जाणं आणि मुक्ती म्हणजे कुठं जाणं असं नव्हे. आणि बुद्धांनी मग जे त्याला ज्ञान झालं त्यांनी सारनाथला जाऊन त्या सारनाथच्या त्या ठिकाणी त्याचं पहिलं प्रवचन झालं, म्हणून त्याला पहिलं धम्मचक्र प्रवर्तन सारनाथला झालं म्हणतात. आजही तिथं स्तूप आहे. त्यामध्ये बुद्धांनी काय सांगितलं, चार आर्य सत्य सांगितले. ती चार आर्य सत्य सगळ्या लोकांना उपयुक्त आहे. त्यांनी पहिलं सांगितलं की दुःख आहे, मानवी जीवनामध्ये दुःख हे आपण ग्रामीण भागामध्ये पाचवीला पुजले म्हणतो तसं आहे. त्या दुःखाला काही कारण आहे आणि ते कारण जर तुम्ही शोधलं काढलं तर दुःख नाहीच होतं. हे सिंपल भाषेमध्ये बुद्धांनी सांगितलं. आता दुःखाचं कारण कसं, आता आपण जाताना वाटेत समजा कुणाला काटा लागला असता तर तो काटा लागल्यानंतर वेदना होते. वेदनेला काहीतरी कारण आहे. काय आहे? काटा आहे. काटा काढला की वेदनाही नाहीशी होईल. एवढं साधं सोपं आहे. आणि बुद्धांनी त्यासाठी अष्टांग मार्ग जो सांगितला तोच बुद्धानंतर दीडशे वर्षानंतर आलेल्या पतंजलीने तो सिस्टमॅटिक मांडला आणि आज त्याला आम्ही पतंजली योगसूत्र म्हणतो. तर पतंजली योगसूत्र हा भाग दुसरा काही नसून आहे, पण जो त्याच्यामध्ये पतंजली योगसूत्रातला यम नियम हा भागच रामदेव बाबांनी काढून टाकला. आता जर एक तुम्हाला आठ मजली इमारत आहे आणि पहिल्या दोन मजल्याचे जिनेच काढून टाकले तर वरून येताना तुमचा पाय मोडेल किंवा खालून तुम्हाला जाताच येणार नाही. तर त्यामुळं रामदेव बाबांनी, मी त्यांना योगी वगैरे काही म्हणत नाही, त्यांना मार्केटिंग मॅनेजर म्हणतो. खरा योग हा तुम्ही आज जे करता तो योग आहे. निसर्गाच्या सान्निध्यामध्ये, त्याच्यामध्ये ध्यानाच्या पद्धती, निसर्ग. आणखी एक लक्षात ठेवा, जगदीशचंद्र बोस हे जे नोबेल लॉरेंट हे होते आपले शास्त्रज्ञ, विवेकानंदांच्या वेळेला त्यांची गाठीभेटी व्हायच्या, त्यांनी सिद्ध केलं response in animate and inanimate पुस्तकामध्ये की वनस्पती ह्या सजीव आहेत. म्हणून तुमचा बोर्ड बघितल्यानंतर मला आनंद झाला की ती फळं फुलं काही तोडू नका, तर वृक्षांच्याशी नातं तुम्ही जोडा, या सानिध्यामधला भरभरून ऑक्सिजन घ्या, सम शरीर आणि मनाने आणि आध्यात्मिकरित्या समृद्ध व्हा. आणि इथली भद्रकाली, तिरुपती, तिरु मौनी महाराज आपल्याला आशीर्वाद देवोत. आणि या सगळ्या आपल्या सत्संगतीमध्ये मला अतिशय आनंद झाला, मला खूप बरं वाटलं आणि याबद्दल मी माधवीताई आणि महाराजांचं मनपूर्वक आभार मानतो. आपणा सर्वांना धन्यवाद देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.